आता तीर्थयात्रा करा एसी बसनं. आपल्या आरामदायी वातानुकूलित सुकर प्रवासासाठी वर बुकिंग करा. पशुपतीनाथ नेपाळसह श्री रामेश्वर देवस्थान येडशी आयोजित काशी, गया, अयोध्या, प्रयाग तीर्थयात्रा फक्त सतरा हजार रुपये. काशी, गया, अयोध्या, प्रयाग तीर्थयात्रा एसी बसनं सुरक्षित प्रवास. प्रत्येक स्थळी राहण्याची उत्तम व्यवस्था, चहा, नाश्ता, जेवणाची उत्तम व्यवस्था. तीर्थ तीर्थयात्रेदरम्यान प्रत्येक मुक्कामाच्या ठिकाणी कथा, कीर्तन आणि भजन केलं जाईल. या तीर्थयात्रेद्वारे परळी वैजनाथ, शेगाव, रामटेक, चित्रकूट, प्रयागराज, वाराणसी, गया, जनकपूर, काठमांडू, गोरखपूर, अयोध्या, वृंदावन, गोकुळ, गोवर्धन, बरसाणा, मथुरा, सिहोर, उज्जैन, ओंकारेश्वर, मुक्ताईनगर, घृष्णेश्वर इत्यादी तीर्थक्षेत्रांचं दर्शन करण्यात येईल. मग विचार कसला करताय? दोन मे पासून यात्रेला प्रारंभ होत आहे. आत्ताच आपल्या तीर्थयात्रेचं बुकिंग करा. बुकिंगसाठी संपर्क हरिभक्तपरायण श्री कैलासजी दिवाने महाराज महाराज मोबाईल क्रमांक अठ्ठ्याण्णव पन्नास पंच्याहत्तर चोवीस अडुसष्ट आणि चौऱ्याहत्तर नव्याण्णव अडतीस एक्केचाळीस पंच्याहत्तर. तीर्थयात्रा. जत तालुक्यात पाण्याचा प्रश्न गंभीर. पाण्याच्या प्रश्नासाठी शेतकरी आक्रमक. अक्षरशः दक्षिण भागात पिण्याच्या पाण्यासाठी शेतकऱ्यांचा टाहो. जत दक्षिणेकडील उमराणी, बसर्गी, गुगवाड व सिंदूर या गावात तर पिण्याच्या पाण्याची दयनीय अवस्था. याबाबतची अधिक माहिती अशी की जत तालुक्यामध्ये म्हैसाळ योजनेच्या पाण्याचा आवर्तन काही अंशी सुरू असून काही ठिकाणी हे पाणी पोहोचतच आहे खरे. असं असलं तरी काही ठिकाणी मात्र पिण्याच्या पाण्यासाठी आत्तापासूनच लोकांना भटकंती करावी लागत आहे. शेतीला पाणी नको पण पिण्यासाठी पाणी द्या अशी मागणी आता शेतकऱ्यांकडून जोर धरू लागली आहे. जत दक्षिणेकडील भागातील उमराणी, बसर्गी, गुगवाड आणि सिंदूर या भागांमध्ये टँकर देखील पोहोचू शकत नाहीत. केवळ मिटिंगा घेणे, मिटिंगा करणे यामध्ये वेळ दौडून जात आहे आणि शासन या विषयावर गंभीर झालेलं नाही असं चित्र दिसून येत आहे. या गावातील लोकांनी शासनाचा टँकरसाठी होणारा नाहक खर्च टाळण्यासाठी पर्याय शोधलाय. शासनाचा खर्च वाचेल असा पर्याय या गावामधील नागरिकांनी शोधला आहे. तो म्हणजे येळदरी येथून म्हैसाळ योजनेचे पाणी पूर्व भागाकडे जात आहे. तेच पाणी जर येळदरी येथून पाईपलाईनद्वारे उमराणी, बसर्गी, बिळूर, सिंदूर, गुगवाड या वंचित असलेल्या भागाकडे पाईपलाईनद्वारे आणले तर शासनाचा टँकरवर होणारा लाखो रुपयांचा कायमस्वरूपी खर्च बंद होऊन शाश्वत पाणी योजना निर्माण होऊ शकते अशी या गावातील लोकांची मागणी आहे. ही मागणी त्यांनी अनेक मंडळींच्या समोर, प्रशासनासमोर, लोकप्रतिनिधींसमोर अनेक वेळा मांडून दाखवली आहे. परंतु शासन आणि लोकप्रतिनिधी यामध्ये आता कशा पद्धतीनं सहभाग घेऊन ही योजना पूर्णत्वास नेतील हे पाहणं खरोखरच काळाची गरज बनली आहे. जत तालुक्यात म्हैसाळच्या पाण्यामुळे काही ठिकाणी दिवाळी तर काही ठिकाणी पाण्यासाठी शिमगा असं भयावह चित्र या ठिकाणी पाहावयास मिळत आहे. याच हेतूनं सिंदूर गावचे सोसायटीचे माजी चेअरमन राजू हिप्परगी यांनी या चारही गावच्या बाबतीत पाण्यासाठी एक मोठा उठाव केला असून सर्व गावकऱ्यांना एकत्र करून सर्व गावाचा ग्रामपंचायत ठराव घेऊन येत्या काही दिवसामध्ये ते मोठं उपोषण व आंदोलन करण्याच्या तयारीत आहेत. अतुल कुलकर्णी, सहसंपादक, जत, उदयवार्ता न्यूज. याबाबत उदयवार्ता न्यूजशी बोलताना त्यांनी सांगितले की,
नमस्कार, उदयवार्तामध्ये आपल्या सर्व प्रेक्षकांचं सहर्ष स्वागत. जत तालुक्यामध्ये पाण्याची परिस्थिती अतिशय दयनीय अवस्था होऊन बसलेली आहे. म्हैसाळचं पाणी काही अंशी चालू आहे, पण ते सर्व जणांना पोचते असं काही यामध्ये दिसून येत नाही आहे. या आज या विषयासाठी अ, सिंदूर गावचे काही ग्रामस्थ आपल्यासमोर आलेले आहेत. त्यांची व्यथा इतकी अ, कळकळीनं ते शासनाच्या दरबारी मांडत आहेत, पण ती व्यथा शासन अ, कितपत मान्य करते हे आता अ, भविष्यामध्ये दिसून येणार आहे. आपल्याला शेतीसाठी पाणी नको, पण केवळ पिण्यासाठी पाणी द्यावं ये- याचा या हा हेतू घेऊन टाहो अक्षरशः टाहो बडवून घेण्याची अवस्था या मंडळीवर अ, निर्माण झालेली आहे. माझ्यासोबत आहेत उमराणीचे सि- सिंदूरचे चेअरमन, वाईस माजी चेअरमन माननीय श्री राजीव हिप्परगी.
हं. राजीव.
अ, पाण्याचं आवर्तन आणि सध्या जत तालुक्यामध्ये दुष्काळ परिस्थिती आणि पाण्याची स- अवस्था थोडक्यामध्ये आम्हाला थोडीशी सांगावी.
हा.
पाणी चालू आहे ते येळजेरीचे ते कुठं पाईपलाईन गेले पूर्व भागाला चाललेले आहे.
दक्षिण भागातल्या पाण्याची अवस्था, आपण मुरब्बी राजकारणी आहात, मुरब्बी शेतकरी आहात, दक्षिण भागामध्ये पाण्याची परिस्थिती आपण थोडक्यात विस्तारित करावी.
दक्षिण भागाचे पाणी प्रश्न म्हणल्यावर येळजेरीचे जी पाईपलाईन आहे काही भागाला आले, भजनवाडीला आले, एकुंडीला आले, जिरग्याळला आले, वज्रवाडला काही भागा आलेले आहेत.
बिलोर आले.
फक्त दक्षिण भागामध्ये बिळूरला पण आले. फक्त चार गावं वंचित राहिलेली आहेत, सिंदूर, उमराणी, बसरगी, गुगवाड.
उगवाड. चार.
आणि आम्ही चारही गावच्या वतीनं आमचं म्हणणं काय आहे, फक्त तुम्ही शेतीला देऊ नका आणि
पिण्यापर
तलाव्याला सोडू नका. फक्त अशा परिस्थितीमध्ये फक्त गावापर्यंत चार चार इंचीची पाईपलाईन टाकून दिलं तर प्रत्येक वर्षी शासनाची होणारी खर्च हे वाचवतात आणि टँकरसुद्धा मुक्त होतात.
जनावरसाठी आणि माणसांसाठी.
आणि टँकर मागणी करा, हे करा, ते करा, मागणी दिल्यावर पन्नास मिटिंग घेणार, मागणी झाल्यावर चार मिटिंग घेणार, असं मिटिंग घेत घेत बसलं की तिथं गावात पाणी, लोकांना पाण्याची काय सांगायची.
मला सांगा हिप्परगी यांना, तुम्ही आता हा स- सध्या प्रस्ताव खरोखरच तुमचा अ- अतिशय दखलनीय आहे. तुम्ही पिण्याच्या पाण्यासाठी हे जी अ, मागणी मांडली ती अतिशय रास्त आहे.
होय.
तुम्ही या संदर्भात तहसीलदार साहेबांना निवेदन दिलं, प्रांताधिकारी निवेदन दिलं, अ, जतचे अ, धडाडीचे आमदार माननीय गोपीचंद पडळकर यांनाही निवेदन दिलं.
हां हा या नाही दिले हो साहेबांना.
आपण सर्वस्तरीय निवेदन पोचवलं, आपल्या निवेदनाची काही दखल घेण्यात आलेली आहे का?
आज कालच आम्ही निवेदन दिलेले आहे आणि त्या निवेदनामध्ये आम्ही उल्लेख केला की पंधरा दिवस आम्ही वाट बघणार, पंधरा दिवसाच्या आत तुम्ही चारी गावच्या सरपंचांना किंवा बोलून काहीतरी त्याच्यावर मार्ग काढलं तर आम्ही गप बसणार, जर नसेल तर तुम्ही शासनाने काही महाराष्ट्र शासनाने किंवा तहसीलदार साहेबांनी आमदार साहेबांनी काळजी त्याच्यावर काही काळजी नाही घेतलं तर पंधरा दिवस झाल्यानंतर सोळा सतरा तारखेला आम्ही तहसीलदार कार्यालयासमोर उपोषणाला बसण्याची चारी गावच्या लोकांनी ठरलेली आहे.
माझ्यासोबत हे राजू हिप्परगी यासारखे अनेक ग्रामस्थ, अनेक शेतकरी, अनेक सामाजिक कार्यकर्ते पाण्यासाठी जत तालुक्यामध्ये टाहू पडून येते. काही मंडळी आमच्यासारख्यांच्या अ, संपर्कामध्ये येतात, आपली व्यथा मांडतात, पण असे अनेक गावं, अनेक मंडळी आहेत की स- त्याचे प्रश्न अ, मांडू शकत नाहीत. अशासाठी अ, म्हैसाळसारख्या योजना तसेच अ, लोकप्रतिनिधी, आमदार यांनी खरोखर या अ, हा विषय अतिशय अ, मनावर घेऊन पाण्याची जी चाललेली भीषण टंचाई आहे, किंमत कमीत कमी पिण्याच्या पाण्यासाठी तरी सोडवणूक करण्याचा प्रामाणिक प्रयत्न करावा अशी या जनतेतून मागणी होत आहे. अतुल कुलकर्णी, सहसंपादक, जत उदय वार्ता न्यूज.
नमस्कार, मी सिंदूरगावच्या राजू सत्याप्पा हिप्परगी म्हणून माझे नाव आहे. त्या सिंदूरगावच्या माजी चेअरमन आहे, ग्रामपंचायतीचे माजी सदस्य आहे आणि सामाजिक कार्यकर्ता आहे. काल तहसीलदार साहेबांना, प्रांत साहेबांना म्हैसाळ ऑफिसला एक सिंदूर, उमराणी, बसरगी, गोगवाड ह्या चार गावच्या गावापुरतं पिण्याच्या पाण्याच्या संदर्भात एक चारी गावच्या ग्रामसभेच्या ठराव घेऊन चारी गा चारी गावच्या ग्रामस्थांच्या सगळ्यांना सांगून काल तहसीलदार साहेबांना सगळ्यांना पत्र दिलेले आहे. ते त्याच्यामध्ये काय आहे, आता प्रत्येक वर्षी चार गावामध्ये प्रत्येक गावाला तीन तीन टँकर तरी लागतात आणि प्रत्येक वर्षी खर्च करण्यापेक्षा टँकरच्या खर्च शासनाला वाचवण्यासाठी चारी गावाला टँकर मुक्त करण्यासाठी चारी गावाने मिळून असं एक ठरलं की आता सध्या सुरू असलेली येळझरी टेकडीत म्हैसाळचे पाणी चालू आहे आणि त्या पाईपलाईनमधून उमराणीला एक, सिंदूरला एक, बसरगीला एक आणि गोगवाडला एक, त्या पाईपलाईन तिथून पाईपलाईन करून गावापर्यंत गावाचं बसरगीमध्ये विहीर आहे, सिंदूरमध्ये आहे, उमराणीमध्ये आहे, गोगवाडमध्ये आहे, सगळ्या गावचा पाण्याची व्यवस्थेच्या विहीर आहे आणि प्रत्येक गावाला एक एक चार इंचीची पाईपलाईन गावापुरतं पिण्यासाठी शासनाने करून द्यावा असं मागणी करून काल पत्र दिलेले आहे. आणि उमराणी ते उमराणी, सिंदूर, बसरगी, गुगवाड हा चार गावा महाराष्ट्रामध्ये आहे म्हणून आम्ही प्रत्येक वेळी आम्ही मागणी करतो आणि चार चार गावचा काही उपयोग झालेले नाही. आता मी तहसीलदार साहेब असतील, प्रांत साहेब असतील, सन्मान्य आमदार गोपीचंद पडळकर साहेब असतील, त्यांनाही पत्र दिलेले आहेत काल मिटिंगमध्ये. आणि जिल्ह्याच्या पालकमंत्री असतील, आमदार साहेब असतील, सगळ्यांनी विचार करून प्रत्येक वर्षी हा गोंधळ करत बसण्यापेक्षा ग्रामपंचायती ठराव देणं आणि तलाठीच्या तलाठीला हुडकून सह्या घेणं आणि सर्कलला हुडकून सह्या घेणं, पंचायत समितीला त्रास, तहसीलदार ऑफिसला त्रास, सगळ्यांना त्रास करायचा आणि प्रत्येक वर्षी खर्च करायचा, हा सगळं वाचवण्यासाठी येळजेरी टेकडीतून चारी गावाला चार चार इंचीचं एक एक पाईपलाईन प्रत्येक गावाला सेपरेट करून दिलं तर येळजेरी टेकडीतून पाणी ऑटोमॅटिकली जातात, त्याला काही मोटर वगैरे लागत नाही, फक्त क्वाक फिरलं की त्या गावापर्यंत चारी गावाला पाणी जातात. आणि एकदा शासनाने खर्च केलं आणि प्रत्येक वर्षी हा गोंधळ घालायचं, टँकर मागणी करायचं, मिटिंग करायचं आणि पाऊस होऊपर्यंत शासनाने मिटिंग घेतच बसते आणि तिथं पाणी चारी गावामध्ये लोकांना प्यायला नाही. आणि प्रत्येक एक दिवसानं दोन दिवसानं असं मिटिंग घेत बसून काही उपयोग होणार नाही. ज्या ज्या गावात आमचे चार गावात तरी तत्काळ टँकर पाहिजे म्हणून प्रत्येक ग्रामपंचायतीची सरपंच असतील, सदस्य असतील, प्रत्येक गावाचा पंधरा दिवस झाले हेल्पट करत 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 तहसीलदार साहेबाकडे गेलं, तिकडं जावा इकडं जावा, असं करा तसं करा, आमदार साहेबांची मिटिंग घ्या, प्रांत साहेबांची मिटिंग घ्या. अरे बाबा, तुम्हाला महाराष्ट्र शासनाला मी विनंती करतो विनंती करतो प्रत्येक टँकरसाठी पिण्याच्या पाणीसाठी मिटिंग घेत बसण्यापेक्षा ज्या ज्या गावात ते आमच्या चार गावात तरी परिस्थिती आता असं आहे आणि प्रत्येक गावाला टँकर देतो आणि तुम्ही कशाला हा मागणी करता म्हणून तुम्ही शासनाने म्हणतील. सगळ्यांना शासनाच्या अधिकाऱ्यांना, आमदार साहेबांना माझी एकच विनंती आहे, प्रत्येक वर्षी टँकरनं पाणी पुरवठा होत नाही. सिंदूर गावाला टॅ दोन टँकर दिलं तरी वाडी वस्ती गावात पाणी पुरत नाही. म्हणून शाश्वत पाणीसाठी, शाश्वत टँकर मुक्त करण्यासाठी हा एक योजना शासनाने करून द्यावा. प्रत्येक गावाला एक एक पाईपलाईन सेपरेट करून द्यावा. येळजेरी टेकडीतून त्याला काय मोटर लागत नाही, काय नाही, सायपन पद्धतीनं पाणी जातात, एवढं चारी गावाला पाईपलाईन करून द्यावं असं मी शासनाला विनंती करतो. आणि काल एक तारखेला आम्ही सगळ्यांना पत्र दिलेले आहे आणि त्याला पंधरा दिवसाची मुदत दिलेली आहे. त्या पंधरा दिवसाच्या आत शासनाने काही जरी विचार न केला तर पंधरा पंधरा दिवस पंधरा तारखेच्या नंतर सोळा सतरा तारखेला आम्ही तहसीलदार साहेबांच्या समोर उपोषण किंवा आंदोलन करण्याची चारी गावचं ठरलेले आहे आणि शासनाला लगेच एवढं आमच्या चारी गावाला करून द्यावं असं मी चारी गावच्या वतीनं महाराष्ट्र शासनाला, आमदार साहेबांना, शासनाच्या अधिकाऱ्यांना मी कळकळीची विनंती करतो.
जय हिंद, जय भारत.